साद संवाद ग्रुप वाणेवाडी व न्यू इंग्लिश स्कूल वाणेवाडीचा स्तुत्य व आदर्श असा उपक्रम. बारामती तालुक्यातील वाणेवाडी येथील साद संवाद ग्रुप व न्यू इंग्लिश स्कूल वाणेवाडी यांच्या संयुक्तरित्या वाणेवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले. साद संवाद ग्रुप वाणेवाडी गेली सात ते आठ वर्षे ग्रुपच्या माध्यमातून स्वच्छतेचा सर्व गावांनी आदर्श घ्यावा असा उपक्रम राबवत आहे. वृक्षारोपणादरम्यान साद संवाद ग्रुपचे D Y Jagtap sir, advocate Navnath Bhosale व त्यांचे सहकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Maharashtra News eleven, Someshwar Nagar.
नमस्कार, आम्ही न्यू इंग्लिश स्कूल वाणेवाडी आणि सात संवाद स्वच्छता ग्रुप वाणेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम बाजारतळ वाणेवाडी आणि हनुमान विकास सोसायटी वाणेवाडी या ठिकाणी केलेला आहे. सात संवाद स्वच्छता ग्रुपचं काम अतिशय प्रशंसनीय आहे. मागील सात वर्षांपासून गावामध्ये एक विधायक कृती म्हणून ते लोक सगळेजण मिळून गावातले देशी वृक्षांचं रोपण करत असतात. आम्ही त्यांच्यासमोर प्रस्ताव मांडला की आम्हाला स्काउट गाईड युनिट जे आहे त्यांच्या वतीने पण आम्हाला तुमच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि त्यांनी आम्हाला ही आज संधी दिलेली आहे. स्काउट गाईडचे जवळपास आज चाळीस विद्यार्थी या ठिकाणी वृक्षारोपणासाठी आलेले आहेत आणि वेगवेगळ्या देशी वृक्षांचं आज या ठिकाणी रोपण करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.